दहा नगरसेवक आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून आपल्या पक्षामध्ये आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश झालाय आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा भक्कम पद्धतीने आज आपल्या समोर येतोय. दहा नगरसेवक आहेत, परिचारक पार्टीचे जवळपास तीन चार नगरसेवक आणि राहिलेले भालके पार्टीचे नगरसेवक, अशा सगळ्या पद्धतीचे आमचे संतोष नेत्राव असतील, त्यांचे मित्र कंपनी सगळे आज आपले गंगेकर साहेब असतील, त्या पद्धतीने सगळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय साहेबांच्यावरती विश्वास ठेवून अधिकृतरित्या पक्षामध्ये आलेले आहेत.
नामभाऊ हाती पक्षात प्रवेश केलेला आहे, काय सांगाल, या मागची भूमिका काय?
आम्ही पहिल्यापासून शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडी आघाडी जी आहे त्यातूनच आम आमची पहिल्यापासून तिथंच आम्ही काम करणारी माणसं आहे. परंतु पंढरपुरामध्ये ही जागा राष्ट्रवादीला सुटली आणि तिथं काँग्रेसला बी उमेदवारी दिली. ह्या संभ्रमात सगळी लोक होती आमच्या आमच्या पंढरपूर शहर व ग्रामीणची. आणि त्याच्यानंतर ही उमेदवारी शरद पवार चंद्र पक्षाची ज्यावेळेस फायनल झाली त्या दिवशी आम्ही ह्या आघाडीत म्हणजे महाविकास आघाडी जी आहे त्याच्यातनं शरद शरद चंद्र पवार पक्षात जायचा निर्णय घेतला. आज आम्ही आम्ही मी आहे, माझे दोन भाऊ नगरसेवक आहेत, प्रताप गंगेकर आहेत, जे आमचे इथले पंढरपूरचे माजी उपनगर नगराध्यक्ष होते, त्यांचे दोन नगरसेवक आहेत, बाळासाहेब कसबे आहेत, तसेच काका पवार आहेत. असे एक साधारण दहा न दहा नगरसेवकांनी आज आम्ही प्रवेश केलेला आहे. अर्जुन पवार आहेत, समाधान लोखंडे आहेत, असे अनेक गंगेकर म्हणून आपले अजितदादा पवार गटाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष होते, त्यांनी बी आज प्रवेश केलेला आहे. पक्षात आम्ही सगळ्यांनी मिळून राष्ट्रवादी पक्षातून काम करून उमेदवार विजय करण्याच्या दृष्टीनं हा निर्णय घेतलेला आहे. तिथल्या लोकांचा जो कौल आहे तो तुतारीच्या पाठीमागचा आहे. आतापर्यंत आम्ही सुद्धा राष्ट्रवादीतच पूर्वीपासून काम केलेलं आहे, त्यामुळं आम्ही इथून पुढे बी राष्ट्रवादीतच काम करणार.
पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची तुम्ही निवडणूक लढवलेली होती, थोडक्या मताने तुमचा अठ्ठावीसशे मतांनी पराभव झालेला होता.
शरद लढवली होती, बरोबर.
आता पुन्हा शरदचंद्र पवार पक्षात तुम्ही प्रवेश केलेला आहे, तसं काही शब्द वगैरे दिलाय का?
नाही नाही, राष्ट्रवादी पक्ष आहे, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, ह्या सगळे इलेक्शन शरदचंद्र पक्षाच्या गटाकडून पंढरपूर शहर आणि ग्रामीणचे लढले जातील. मंगळवेढ्यात बी ह्याच पद्धतीनं ह्या गटाकडून केलं जाईल. त्यामध्ये जिथं कुणाचा शब्द वगैरे घेण्यापेक्षा तिथं ज्याचं कार्य आहे तीच पक्ष पुढं पक्ष त्या माणसाला पुढे करेल.
पंढरपुरामध्ये एक सतत चर्चेत राहिलेला आहात की प्रत्येक निवडणुकीला वेगळी भूमिका आहे अशी एक चर्चा होत आलेली आहे. अनेक वेळा तुमचा पाठिंबा प्रवेश जनतेने बघितलाय, आता या वेळेला इकडे पाठिंबा दिलाय, काय सांगा?
इकडं पाठिंबा द्यायचं कारण म्हणजे आम्ही आतापर्यंत महाविकास आघाडीचंच काम केलेलं आहे. शरद पवारांच्या विचाराचीच माणसं आम्ही आहे आणि आता सुद्धा आम्ही महाविकास आघाडीच्या दृष्टीनेच आमचं सगळं यंत्रणा होती. पण आता अचानक एक काँग्रेसकडनं आणि एक राष्ट्रवादीकडनं उमेदवारी झाली. आम्ही शरदचंद्र पक्षाच्या विचाराचे असल्यामुळं आम्ही हा निर्णय घेतलाय आणि आम्ही महाविकास आघाडीच्याच पाठीमागे आहे.
धन्यवाद.